तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज बघा आपण आलो आहोत आमच्या पुसद शहराजवळील Pus dharan येथे, जे की आता ओव्हरफ्लो झालेलं आहे. मस्त आम्ही फिरायला वगैरे आलो इकडे आणि तुम्हाला पूर्ण Pus dharan दाखवतो, ज्याचं पाणी म्हणजे <clears throat> Vasantraoji Naik साहेबांनी हे पुस धरणाची म्हणजे निर्मिती केली, जेणेकरून आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांसाठी ते उपयुक्त ठरेल, शहराला पाणी मिळेल या उद्देशाने. आणि आज आपण थोडक्यात हे Pus dharan पाहणार आहोत, कसं आहे काय आहे, तर तुम्हाला सगळं दाखवतो. आजूबाजूला आहे ना मस्त जंगल एरिया आहे, शेतीसुद्धा आहे लोकांची आणि सध्या ते ओव्हरफ्लो झालेलं आहे कारण रोज पाऊस पडतोय आणि आम्ही सुद्धा घामाघूम झालेलो आहे. इकडे दमट वातावरण आहे. तर आता जाऊत आपण खाली, तुम्हाला धरण पण दाखवतो. आणि ओव्हरफ्लो झाल्यानंतर पुढे जे पाणी जातंय ना, जे पुसद शहराकडे जातं आणि मध्ये जे खेडेगाव लागतात ना, जसं पूर आल्यावर मग ते खेडेगावांमध्ये सुद्धा पाणी जातं, बराच नुकसान सुद्धा होतं लोकांचा कधी कधी. पण ठीक आहे, आता तेवढा फ्लो नाही आहे, तर आपण खाली सुद्धा जाऊ, ते पण पाहू आणि धरण पण दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, चला. तर हे बघा एवढं पाणी आलेलं आहे आता धरणात आणि पाण्याची पातळी आहे ना एकदम वाढलेली आहे. हे बघा इथे हे लेवल पाहू शकता तुम्ही. हा, आणि इकडे मंदिर पण आहे एक पाण्यातच, या धरणातच एक मंदिर आहे आणि तिकडे आहे गेट. या गेटवरून आता पाणी जातोय. मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो ना तेव्हा एकदम खाली होतं, तिथपर्यंत जाता येतं असं मध्येपर्यंत. हो ना निखिल? बघा एकदम आता फुल झालेला आहे आणि पुढून तर एकदम पाहायला मिळेल आपल्याला गेटवरून. त्या पुढून जायला रस्ता आहे, इकडून जाऊ आता आपण आणि तिथून तुम्हाला पाहता येईल. आणि ते पण एक गेट जे आहे ना ते मरसूळचं आहे बहुतेक. हो, तुला नाही माहित, मी गेलेलो आहे तिकडे, मी त्या साईडला पण गेलेलो आहे. आणि वरती आहे ना आपल्या बाजूच्या परिसरात, म्हणजे इकडे चिखली गाव आहे, तर त्या चिखली गावचे मुलं आलेले आहेत, त्यांचा वाढदिवस वगैरे आहे, ते आपल्याला भेटायला आले तिकडे. त्यांचा वाढदिवससुद्धा साजरा करू आणि त्याच्यानंतर पुढे जाऊ. हे मंदिर बघा पाण्यात गेलं पूर्ण. चला आता जाऊत आपण वरती. हे बघा हे आलेले आहेत सगळे मुलं आणि एवढं आहे धरण. ते बघा हे वाट पाहतात आपली वरती. इकडून पण एक जायला रस्ता आहे, या रस्त्याने जाता येते आपल्याला. तर मित्रांनो हे बघा, हे आहेत आपले सगळे म्हणजे फॉलोअर्स आहेत आपले, भाऊबंधूच आहेत. आणि काही सरनाम काय संकेत. आणि संकेतचा वाढदिवस, संकेतचं वैशिष्ट्य बघा काय आहे ते. संकेतची हाईट आहे किती?
6 फूट 4 इंच.
6 फूट 4 इंच. आणि किती वर्षाचा आहे?
17.
17 वर्ष. 17 वर्षाचा आहे तो.
आज 18 चालू.
आता 18वा वर्ष चालू झाला. आणखी हाईट वाढली पाहिजे तुझी चांगली. ह म्हणजे कुठेतरी खेळात वगैरे त्याला जाता येईल पुढे.
हा बघा, हा पण एक ब्लॉगर आहे. काय रे तुझ्या अकाउंटचं नाव काय, चॅनलचं?
विवेक पवार.
विवेक पवार. अच्छा चल गे. अशा प्रकारे त्या मुलांचा सगळ्यांचा वाढदिवस साजरा करून आणि त्यांना पण ब्लॉगमध्ये घेतलं. ते वाट पाहत असतात. आज अचानक भयानक भेट झाली त्यांची. आता जाऊत आपण खाली, ठीक आहे. हे बघा, अशा फॅमिलीज येतात इकडे फिरायला. आणि आमचे निखिल भाऊ आहेत, निखिल भाऊ बोरकर, त्यांनी हे धरण घेतलेलं आहे सध्या सांभाळण्याकरिता. आज काही येणं झालं नाही, पण बघू. हे बघा, आता इथून जाणार आहोत आपण खाली. ते तिकडे पुढे पण तुम्हाला पाणी दिसत असणार. चला, हे बघा पुढे आहे गेट धरणाचं आणि हे असं आहे धरण. चला तुम्हाला आता पुढून दाखवतो व्ह्यू, एकदम भारीवाला व्ह्यू दाखवतो, एकदम जबरदस्त दिसतं इथून. आम्ही नेहमी येतो आणि पाणी बघा कसं जाते ते पण दाखवतो तुम्हाला इथून खाली पडताना. बघा आपण आलोत आता गेट जवळच आणि किती पाणी भरलेलं आहे बघा, फुल ओव्हरफ्लो झालेला आहे Pus dharan. हे बघा पुढे पण किती छान दिसतं ना, भारी एकदम. आणि इकडे आहे लोकांची शेती. हे बघा, हे आहेत शेती वगैरे आहे. हे बघा पूर्ण शेती आहे ही. तर आता एकदम आहे ना गेट जवळ आलोत आपण. बघा पाणी कसं पडतंय ते दाखवतो तुम्हाला. एकदम ओव्हरफ्लो झालंय.
तर मित्रांनो आता चाललो होतो आम्ही खाली, तिकडे पाणी वाहतं पाणी आहे ना, ते शेताच्या काठाने काठाने जातं आणि एक नंबर असा सीन आपल्याला पाहायला मिळेल तिथे. ठीक आहे, तर आता तिकडे जाऊत आपण. आता आलोत आपण इकडे खाली आणि हे आमच्या पुसदची पब्लिक आहे. आहे का? कसं आहे तिकडं? मस्त आहे की नाही? चांगला सीन. पण तिकडे जायला रस्ता कुठून आहे?
इथून पूल आहे.
पुढून आहे ना. हे बघा इथं तर भारी सीन आहे. हे खूप चालला <laughs> ये इकडे. हे बघा, आणि एकदम सावधगिरीने तुम्ही कधी इकडे येसाल ना तर एकदम सावधगिरीने यावं लागतं, कारण अनेक लोक याच्यात वाहून गेलेले आहेत. तर लांबून लांबून म्हणजे लोक पोहायचा प्रयत्न करतात, जायचा प्रयत्न करतात, तर तसं अजिबात करायचं नाही. आणि आता इथून पुढून रस्ता आहे, म्हणजे तुम्ही फिरायला वगैरे जर आले ना तर एकदम सावकाश यायचं, कारण आता इतका प्रवाह आहे ना पाण्याचा, तर पोहायचा वगैरे पाण्यात उतरायचा तर अजिबात प्रयत्न करूच नका असं. तर बघा इकडं पाणी कसं वाहतंय बघा, हे किती फास्ट आहे. फक्त एवढा पूल आहे, याच्यावरून आपल्याला जायचं आहे. आता तू जातो का आधी? मग थांब ना, अबे अबे अबे, हे बघ प्रवाह बघा पाण्याचा. ये ना ये ना, हळूहळू ये. अरे हे बघा, हे आहे ना पुसदचे आहेत सगळे, आणि यांनी मक्के वगैरे आणले तिकडे मस्त भाजून पार्टी करायला. हो की नाही? आले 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 सगळे आले. हे बघा आता आलो तर आपण इकडे खालच्या भागाला, जिथून पाणी ओव्हरफ्लो होत आहे ना तिथून म्हणजे या दिशेनं पुस नदीमध्ये जातं आणि इकडे आजूबाजूच्या खेड्यांच्या जवळून जिथून याचा प्रवाह जातो ना तिकडे खूप नुकसान होतं, पण आता सध्या तेवढं नाही आहे, पण जास्त पाऊस झाला की होत होतो. आता बघा पाण्याचा प्रवाह दाखवतो तुम्हाला, कधी तुम्ही आला तर मध्ये अजिबात जाऊ नका.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही खालून चढून वगैरे आलो, जरा दमलो. तर आजचा असा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भाई चांगलंच दम लागलं, सरळच आहे ते. ठीक आहे, चला.